हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवतोय पोह्यांपासून झटपट होणारा नाश्ता. तर बनवायला अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. काहीही तयारी न करता पटकन हा नाश्ता बनवून तयार होतो आणि याला फारसा वेळसुद्धा लागत नाही आहे. घरात असणाऱ्या साहित्यामध्ये हा नाश्ता तयार होतो. चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मीडियम आकाराची वाटी आहे तेवढी वाटी पोहे घेतले. तर आपण जे कांदे पोहे बनवतो तेच पोहे आहेत आणि यामध्ये टाकण्यासाठी मी भाज्या घेतलेल्या आहेत. तर इथे मीडियम साईजचा एक बटाटा घेतला आहे, शिमला मिर्च, कांदा, गाजर आणि हिरवी मिरची हे सर्व बारीक कापून घेतले. तर बटाटा आपल्याला पोह्यांमध्ये टाकायचा आहे. तर पोहे स्वच्छ साफ करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात आणि आपण जो हा बटाटा साल काढून घेतला आहे तो सुद्धा बारीक कट करून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. तो सुद्धा या पोह्यांमध्ये टाकायचं आणि एक पेला पाणी घेतले. पाणी कमी जास्त होऊ शकतं. थोडं पाणी टाकून मी असं रवाळ असं वाटून घेतले. खूप बारीक पेस्ट करायची नाही, थोडंसं दाणेदार हे मिश्रण ठेवायचं आहे. आता आपण जे वाटण करून घेतले ते या बाउलमध्ये काढून घेऊया. तर अर्धा पेला पाणी घेतलेलं, त्यामधून थोडंसं पाणी शिल्लक आहे. तर पाणी एकूण किती लागणार आहे ते मी पुढे सांगणार आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं कारण पोहे पाणी खूप शोषून घेतात. तर आता आपण हे मिश्रण या बाउलमध्ये काढून घेतले. त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकून घेऊया आणि इथे ज्या आपण भाज्या बारीक कापून घेतले ते सुद्धा टाकूया. यामध्ये मी बारीक चिरून कोथिंबीरसुद्धा टाकली आहे. तर शिमला मिरची, कांदा आणि गाजर हे सर्व बारीक कापून टाकले. गाजर किसून घेतले आणि तसंच तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील किंवा तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडत असतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये आणखीन टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. तर बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे रवा वापरू शकतात किंवा तांदळाचे पीठसुद्धा वापरू शकतात. आता इथे पाव चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे. मसाले जे तुमच्याकडे असतील ते टाकले तरीही चालेल, असं काही नाही की हेच मसाले हवे आहेत. आता आपण यामध्ये पाव चमचा जिरेसुद्धा टाकून घेतलेत आणि हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे आणि हे मिश्रण खूप घट्ट वाटते, तर आपण आणखीन यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर अगोदर मसाले सर्व मिक्स करून घेतलेत. आता आपण आणखीन याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर इथे मी आणखीन जे आपल्या पेल्यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं ते टाकून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते पाणी यामध्ये टाकले. तर इथे मिश्रण आणखीन घट्ट आहे, तर अर्धा पेला मी पाणी आणखीन घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर आपल्याला खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको, मीडियम अशी याची थिकनेस ठेवायची आहे. तर एकूण पाणी आपल्याला किती लागणार आहे ते मी तुम्हाला सगळ्या शेवटी सांगणार आहे.
तर थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करत जाऊयात. तर परफेक्ट असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही हे 10 मिनिट असंच रेस्ट करण्यासाठी ठेवू शकतात किंवा तुम्हाला वेळ नसेल तर लगेच बनवायला घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी हे थोडा वेळ तसंच ठेवलेलं 5 मिनिटभर. आता आपण यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे. तुम्ही याच्यामध्ये 1 चमचा इनोसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर परफेक्ट असं आपलं इथे मिश्रण हे तयार झालेलं आहे. आता आपण बनवायला घेऊया हा नाश्ता. तर पॅन गरम झाला की याच्यावरती थोडं तेल लावून घेऊयात. तुम्ही येथे तूप, बटर काहीही लावू शकतात. आणि हे थोडंसं मिश्रण पॅनवरती ठेवून घ्यायचे. तर पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने मी 2 चमचे मिश्रण पॅनवरती पसरवून घेतले. तर खूप जाडी नको आणि पातळी नको, मीडियम असं आपण हे मिश्रण पॅनवरती पसरवून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूयात. आपण यामध्ये सर्व कच्च्या भाज्या टाकलेल्या आहेत, त्याला थोडंसुद्धा फ्राय करून घेतलेलं नाही आहे भाज्यांना. तर वरून झाकण ठेवूयात म्हणजे ते थोडीशी त्याला वाफ मिळेल आणि थोडं शिजलं जाईल. तर झाकण आता काढून घेतले. तर 2 मिनिटांनी एक साईड खालची चांगली खरपूस अशी भाजून घेतली. वरची साईड कोरडी झाली की त्याच्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे पलटी करून घ्यायचं. तर पाहू शकतात अतिशय खरपूस सोनेरी रंग आलेला याला. आता दुसरी साईडसुद्धा आपण मीडियम गॅसवरती अशीच भाजून घेऊया. तर पॅन गरम झाला की पटापट हा नाश्ता तयार होतो. तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे भाजून घेऊयात. तर पाहू शकतात छान दुसऱ्या साईडसुद्धा खरपूस याची भाजली गेली आहे. तर अलटीपलटी करून आपण हा नाश्ता भाजून घेतला आहे. तुम्ही पाहू शकतात किती छान याला रंग आलेला आहे आणि घरात असणाऱ्या भाज्यांपासून आपण हा नाश्ता बनवलेला आहे. बाहेरून काहीही आणण्याची गरज नाही आहे. तुमच्या घरामध्ये ज्या भाज्या असतील त्या टाकून तुम्ही हा नाश्ता बनवू शकतात. तर मी सेम दुसरंसुद्धा असंच हे बनवून घेतलेले. आता आपण याच्यावरती सुद्धा झाकण ठेवूयात आणि हे सुद्धा दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. थोडं थोडं तेल टाकायचं म्हणजे कलरही छान येतो आणि खरपूस भाजलंसुद्धा जातं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची म्हणजे हा नाश्ता दोन्ही साईडनी व्यवस्थित भाजला जातो आणि अजिबात कच्चा वगैरे राहत नाही. तर साईडने थोडंसं आपण तेल सोडून घेऊयात आणि खालची साईडसुद्धा चांगली भाजून घेऊयात. तर रोज तुम्ही तोच तोच नाश्ता खाऊन जर कंटाळा असाल तर असे वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ तुम्ही सहज घरात असणाऱ्या साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकतात. कालसुद्धा आपण मेथीचे मस्त असे खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवलेले आहे. तुम्ही जर ती रेसिपी पाहिली नसेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, नक्की पाहू शकतात. तर बाकीचा सुद्धा सर्व नाश्ता आपण इथे असा बनवून घेतलेला आहे. दिसायला जेवढा भन्नाट दिसतोय खायला तेवढाच हा नाश्ता चविष्ट लागतोय.
तर तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील, साध्या सोप्या घरात असणाऱ्या साहित्यापासून आपण रेसिपी बनवत असतो, तर रोज रेसिपी पाहायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा. आणि हो, मेथीचे थालीपीठ याची रेसिपी मी काल अपलोड केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर नक्की तुम्ही पाहू शकतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.